नमस्कार मित्रांनो, आज आहे शेवटचा गुरुवार आणि तुम्ही बघू शकता सगळं साहित्य घेऊन आलेलो आहे. हे बघा, पूजेचं सर्व साहित्य आहे. केळं आहेत, पुस्तकं आहेत, परत वटीचं साहित्य आहे, परत हार आहे, पानं आहेत, भरपूर असं साहित्य. गुरुवार आहे आज शेवटचा, त्यामुळं कामावरून आलो मगाशी, आवरलं आणि परत माघारी आलो आणि आता साहित्य घेतलेलं आहे. तर चला तर मग जाऊया आता आणि साहित्य सर्व ठेवूया. बायकोची तयारी चालू आहे. तुमचं काय चाललंय? तुम्ही आणले का साहित्य गुरुवारचं? नक्की कमेंट करून सांगा. चहा नाश्ता झाला का सर्वांचा, हेही सांगा. चला तर मग धन्यवाद.